श्री स्वामी समर्थ, जय महाकाल. सावधान वृश्चिक राशीच्या जातकांनो, 3 जानेवारी पौर्णिमापासून ते मकर संक्रांतपर्यंत तुमच्या राशीचा स्वामी मंगळच जर तुमच्या विरुद्ध फिरला तर या जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला संकटातून वाचवू शकणार नाही. काय घडणार आहे तुमच्यासोबत या 15 दिवसात तुमच्यासोबत बघायला विसरू नका. कारण 3 जानेवारीची ही पौर्णिमा वृश्चिक राशीच्या जातकांसाठी केवळ एक रात्र नसून ती तुमच्या धैर्याची आणि भविष्याची एक मोठी परीक्षा घेणारी ठरणार आहे. गुरुजी सांगत आहेत की या पौर्णिमेच्या रात्रीपासून ते मकर संक्रांतीपर्यंतच्या काळात तुमच्या कुंडलीत ग्रहांचे एक असे अग्निचक्र तयार होत आहे जे तुमच्या अतिउत्साहाचे रूपांतर एखाद्या मोठ्या विनाशात करू शकते. तुमचे निसर्गतः असलेले धाडस आणि काहीही करून दाखवण्याची जिद्द या 15 दिवसांत तुमच्यासाठी सर्वात मोठा शत्रू ठरेल. ग्रहांची ही अशी विचित्र चाल आहे की जिथे तुम्हाला संधी वाटेल तिथेच एखादा मोठा धोका दडलेला असेल. ही शांतता तुम्हाला यशाकडे नेणारी नसून एखाद्या मोठ्या कांडाच्या खाईत ढकलणारी तर नाही ना? ही शंका मनात ठेवूनच तुम्हाला प्रत्येक पाऊल टाकायचे आहे. गुरुजींच्या मते वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे 15 दिवस म्हणजे तलवारीच्या धारेवर चालण्यासारखे आहेत. तुमचा राशीस्वामी मंगळ या काळात अशा नक्षत्रातून भ्रमण करत आहे जिथे तुमची बुद्धी भ्रमित केली जाईल. संकटे तुमच्यासमोर येताना मित्रत्वाचा मुखवटा घालून येणार आहेत आणि जेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही फसला आहात तेव्हा खूप उशीर झालेला असेल. शत्रू या काळात उघडपणे तुमच्यासमोर येणार नाहीत, तर ते तुमच्या पाठीमागून वार करण्यासाठी तुमच्या एका चुकीच्या शब्दाची किंवा चुकीच्या निर्णयाची वाट पाहत आहेत. प्रतिष्ठा धुळीस मिळवण्यासाठी एक क्षण पुरेसा असतो आणि वृश्चिक राशीसाठी हा तोच क्षण असण्याची दाट शक्यता आहे. नक्की कोणते अदृश्य धोके तुमच्या अवतीभोवती फिरत आहेत? हा सस्पेन्स तुमच्या सुरक्षिततेसाठी उलगडणे आता अत्यंत गरजेचे झाले आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, हा कालखंड परीक्षांचा असला तरी दुसरीकडे तुमच्या आयुष्यातील कष्टांचे गोड फळ मिळण्याचा आणि भाग्योदयाचा काळ आहे. गुरुजी आनंदाने सांगत आहेत की तुमच्या राशीवर असलेली शनीची दृष्टी तुम्हाला शिस्त आणि स्थिरता देईल, तर मंगळाची ऊर्जा तुम्हाला अशा यशोशिखरावर नेऊन उभी करेल जिथे तुम्ही मागे वळून पाहताना अभिमानाने भरून जाल. तुमचे करिअर, तुमचे आर्थिक व्यवहार आणि तुमचे सामाजिक वजन या सर्वांना ग्रहांचे शुभ पाठबळ लाभणार असून तुमच्या प्रगतीचा मार्ग अधिक सुखकर होणार आहे. तुमच्या अंगी असलेला पराक्रम आणि नियतीची साथ यामुळे तुम्ही अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य करून दाखवाल. नक्की काय दडलं या 15 दिवसांच्या काळात? अशा कोणत्या मोठ्या संधी आहेत ज्या वृश्चिक राशीच्या आयुष्यात यशाचा सूर्य उगवू शकतात? त्याचसोबत असे कोणते मोठे कांड आहे जे वृश्चिक राशीच्या आयुष्यात भूकंप घडवू शकते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि त्यातून बाहेर पडण्याचे दैवी मार्ग गुरुजींनी दिलेल्या सल्ल्यात दडलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि ही सुवर्ण संधी गमावू नका. देवांचे देव महादेवाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, 3 जानेवारी पौर्णिमा ते मकर संक्रांतीपर्यंतचा काळ तुमच्यासाठी केवळ आव्हानांचा नसून तो प्रचंड संधींचाही असणार आहे. जरी तुमच्या राशीचा स्वामी मंगळ काही अंशी विरुद्ध भासत असला तरी याच काळात तुम्हाला नशिबाची मोठी साथ मिळणार आहे. गुरुजी सांगत आहेत की ही पौर्णिमा तुमच्या जीवनात एक नवीन चैतन्य घेऊन येईल. मागील अनेक दिवसांपासून रखडलेली तुमची कामे अचानक गती घेतील. तुमची कार्यक्षमता आणि निर्णयक्षमता वाढल्याने कठीण प्रसंगही तुम्ही धैर्याने हाताळू शकाल. ही वेळ स्वतःला सिद्ध करण्याची आणि प्रगतीची नवीन शिखरे सर करण्याची आहे. सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात तुमची प्रतिष्ठा वाढवणारे अनेक योग या काळात जुळून येत आहेत. तुमची कामाप्रती असलेली निष्ठा पाहून समाजात तुमचा सन्मान होईल. एखादी मोठी जबाबदारी किंवा मानाचे पद तुम्हाला मिळू शकते, ज्यामुळे तुमचे कौतुक होईल. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि कठीण काळात तुमचे मार्गदर्शन घेतील. ही वेळ तुमच्या सामाजिक वजनात वाढ करणारी असून तुमच्या शत्रूंनाही तुमच्या कर्तृत्वाची दखल घ्यावी लागेल. तुमच्यासाठी हा काळ विजयाचा आहे. फक्त या यशाच्या गर्तेत असताना आपला संयम सुटू देऊ नका. प्रशासकीय आणि न्यायालयीन बाबतीत तुम्हाला दिलासादायक बातम्या मिळतील. जुने सुरू असलेले वाद किंवा कोर्ट कचेरीची कामे तुमच्या बाजूने निकाल देण्याची दाट शक्यता आहे. वरिष्ठ अधिकारी किंवा अनुभवी व्यक्तींचे सहकार्य मिळाल्याने सरकारी कामात येणारे अडथळे दूर होतील. ही वेळ तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याची आहे. तुमच्या स्वभावातील स्पष्ट वक्तेपणा अनेकांना आवडेल आणि त्यातून तुमचे नवीन मित्रही बनतील. जर तुम्ही शांत राहून परिस्थिती हाताळली तर मकर संक्रांतीचा सूर्य तुमच्या आयुष्यात यशाचा मोठा प्रकाश घेऊन येईल. मात्र गुरुजी एका महत्त्वाच्या गोष्टीकडे तुमचे लक्ष वेधत आहेत. जेव्हा तुमची प्रगती वेगाने होत असते तेव्हा काही अदृश्य धोके तुमच्या अवतीभोवती फिरू लागतात. तुमच्या यशाचा हेवा वाटणारे गुप्त शत्रू मित्रत्वाचा मुखवटा घालून तुमच्या विश्वासाला तडा देण्याचा प्रयत्न करू शकतात. ग्रहांची ही अशी चाल आहे की जिथे तुम्हाला संधी वाटेल तिथेच एखादा छोटा धोका दडलेला असू शकतो. तुमचे आक्रमक होणे शत्रूंना संधी देऊ शकते, त्यामुळे वाणीवर ताबा ठेवा. ही शांतता तुम्हाला यशाकडे नेणारी असावी, कुठल्याही वादाच्या खाईत लोटणारी नसावी. याची दक्षता घेऊनच प्रत्येक पाऊल टाका. वृश्चिक राशीच्या जातकांनो, 3 जानेवारीच्या पौर्णिमेनंतर तुमच्या कुंडलीत प्रवासाचे अत्यंत प्रबळ आणि फायदेशीर योग जुळून येत आहेत. गुरुजी सांगत आहेत की व्यवसायाच्या निमित्ताने किंवा नोकरीतील बदलामुळे तुम्हाला लांबच्या प्रवासाला जावे लागू शकते. हा प्रवास तुमच्यासाठी केवळ फिरणे नसून त्यातून भविष्यातील मोठ्या प्रगतीची दारे उघडणार आहेत. नवीन ठिकाणी जाणे आणि प्रभावशाली लोकांशी संपर्क साधणे तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या फायद्याचे ठरेल.
जर तुम्ही परदेशात जाण्यासाठी किंवा उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत असाल तर या काळात तुम्हाला एखादी अत्यंत सकारात्मक बातमी मिळण्याची दाट शक्यता आहे. हा काळ तुमच्या साहसी वृत्तीला योग्य दिशा देणारा ठरेल. आरोग्याच्या बाबतीत हा काळ तुमच्यासाठी अभूतपूर्व बदल घेऊन येणार आहे. गुरुजी सांगत आहेत की जर तुम्ही मागील अनेक दिवसांपासून एखाद्या जुन्या आजाराने किंवा शारीरिक थकव्याने त्रस्त असाल तर या काळात तुम्हाला त्यातून मोठी सुटका मिळेल. तुमच्या शरीरातील ऊर्जा आणि चैतन्य वाढल्याने तुम्ही स्वतःला अधिक तरुण आणि कार्यक्षम अनुभवाल. नवीन व्यायामाची सुरुवात करण्यासाठी किंवा आरोग्याशी संबंधित एखादा चांगला निर्णय घेण्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ आहे. तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढल्याने तुम्ही मानसिकदृष्ट्याही अधिक खंबीर व्हाल आणि प्रलंबित कामे मोठ्या उत्साहाने पूर्ण कराल. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळी चमक या काळात दिसून येईल. मात्र प्रवासातील या संधींचा आनंद घेत असतानाच गुरुजी तुम्हाला एक महत्त्वाचा इशारा देत आहेत. वृश्चिक राशीचा स्वभाव मुळातच वेगवान आणि धाडसी असतो, पण या काळात तुमचा अतिआत्मविश्वास तुम्हाला संकटात टाकू शकतो. 3 जानेवारी ते मकर संक्रांती या काळात शक्यतो रात्रीचा प्रवास आणि एकट्याने लांबच्या प्रवासाला जाणे टाळा. विशेषतः वाहन चालवताना वेगावर मर्यादा ठेवा, कारण ग्रहांची स्थिती थोडी विसंगत असल्याने तुमच्या छोट्याशा चुकीमुळे मोठे नुकसान सोसावे लागू शकते. या काळात घाई नको, सावधगिरी हवी हा मंत्र लक्षात ठेवलात तरच तुम्ही सुरक्षित राहाल आणि प्रवासाचा आनंद घेऊ शकाल. शरीर साथ देत असले तरी तुमच्या मनावर मंगळाचा प्रभाव जास्त असल्याने या काळात मानसिक अस्वस्थता किंवा चिडचिडेपणा जाणवू शकतो. गुरुजी इशारा देतात की छोट्या गोष्टींवरून डोकेदुखी किंवा रक्तदाब वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अतिविचार करणे किंवा भविष्याची विनाकारण चिंता करणे या काळात तुमच्या मानसिक शांततेचा भंग करू शकते. ही अस्वस्थता तुमच्या रागाचे कारण ठरू शकते, ज्यामुळे एखादे मोठे कांड किंवा वादाचे प्रसंग उद्भवू शकतात. स्वतःला शांत ठेवण्यासाठी ध्यान, मेडिटेशन करा आणि आहारावर नियंत्रण ठेवा. जर तुम्ही या 15 दिवसांत स्वतःला संयमित ठेवले तर मकर संक्रांतीनंतर तुम्ही एका नवीन आणि अधिक शक्तिशाली रूपात जगासमोर याल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, 3 जानेवारीच्या पौर्णिमेनंतर तुमच्या आर्थिक स्थितीवर धनलक्ष्मीची विशेष कृपा बरसणार आहे. गुरुजी सांगत आहेत की मागील अनेक महिन्यांपासून अडकलेले तुमचे पैसे किंवा थकीत येणी अचानक वसूल होण्याची दाट शक्यता आहे. व्यवसायात एखादी मोठी ऑर्डर किंवा अनपेक्षित नफा मिळाल्याने तुमची तिजोरी आनंदाने भरून जाईल. ही वेळ तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याची असून नोकरीत असाल तर पगारवाढ किंवा बोनसचे संकेत मिळत आहेत. हा काळ आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी सुवर्णसंधी घेऊन येत असला तरी आलेल्या पैशांचा विनियोग अत्यंत विचारपूर्वक करा, कारण लक्ष्मी जितक्या वेगाने येते तितक्याच वेगाने जाण्याचे मार्गही ग्रहांच्या स्थितीमुळे उघडे असतात.
तुमच्या कार्यक्षेत्रात या काळात तुमची एक वेगळीच दहशत आणि दरारा निर्माण होणार आहे. शनी आणि मंगळाची स्थिती तुम्हाला कामाच्या ठिकाणी अत्यंत प्रभावी बनवेल. तुमच्या बोलण्याला वजन प्राप्त होईल आणि वरिष्ठ तुमच्या सूचनांना गांभीर्याने घेतील. जर तुम्ही पदोन्नती किंवा बदलीच्या प्रतीक्षेत असाल तर या काळात तुम्हाला अपेक्षित असलेली एखादी गोड बातमी नक्कीच मिळू शकते. तुमची कार्यक्षमता पाहून विरोधक थक्क होतील आणि जे लोक कालपर्यंत तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच आज तुमच्या सल्ल्यासाठी रांगा लावतील. हा काळ स्वतःची ओळख सिद्ध करण्याचा आणि करिअरमध्ये मोठी झेप घेण्याचा आहे, ज्यामुळे तुमचे भविष्य उज्ज्वल होईल. जे लोक स्वतःचा व्यवसाय करत आहेत किंवा स्वतंत्रपणे काम करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ नवीन करार आणि विस्तारासाठी उत्तम आहे. एखादी मोठी डील फायनल करण्यासाठी तुम्हाला विशेष संधी मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास द्विगुणित होईल. कौटुंबिक संपत्ती किंवा वारसाहक्काने मिळणाऱ्या धनाच्या बाबतीतही सकारात्मक घडामोडी घडतील. मालमत्तेचे जुने वाद सामोपचाराने मिटण्याची चिन्हे आहेत, ज्यामुळे तुमच्या मानसिक ताणतणावात मोठी घट होईल. लक्ष्मी तुमच्या दारात उभी आहे, फक्त तिचा स्वीकार करताना आणि वापर करताना संयम बाळगला तर मकर संक्रांतीनंतर तुमचे आर्थिक साम्राज्य अधिक मजबूत आणि स्थिर होईल. मात्र यशाच्या या शिखरावर चढत असतानाच तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या गुप्त शत्रूंपासून अत्यंत सावध राहावे लागेल. तुमची प्रगती पाहून तुमच्याच जवळचे काही लोक तुमच्या विरुद्ध कटकारस्थान रचू शकतात. राहूचा प्रभाव तुम्हाला रातोरात श्रीमंत होण्याची चुकीची स्वप्ने दाखवू शकतो. त्यामुळे शेअर बाजार किंवा सट्टा यांसारख्या जोखमीच्या व्यवहारांत मोठे भांडवल अडकवणे टाळा. कोणावरही अवाजवी विश्वास टाकणे किंवा तुमच्या गोपनीय योजना इतरांना सांगणे महागात पडू शकते. शत्रू तुमच्या रागाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे ऑफिसमधील राजकारणात न पडता केवळ आपल्या कामावर आणि ध्येयावर लक्ष केंद्रित करणे हेच तुमच्या सुरक्षिततेसाठी उत्तम ठरेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, 3 जानेवारीच्या पौर्णिमेनंतर तुमच्या वैयक्तिक आयुष्यात प्रेमाचे वारे वाहू लागतील. गुरुजी सांगत आहेत की जे तरुण तरुणी विवाहासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी या काळात एखादे अतिशय योग्य आणि मनासारखे स्थळ चालून येण्याची प्रबळ शक्यता आहे. तुमच्या घरामध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण राहील. जोडीदारासोबतचे जुने मतभेद विसरून तुम्ही पुन्हा एकदा एकमेकांच्या जवळ याल. या काळात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून एखादी अनपेक्षित भेटवस्तू किंवा सुखद धक्का मिळू शकतो, ज्यामुळे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. विवाहित जातकांसाठी हा काळ मुलांच्या प्रगतीमुळे समाधान देणारा ठरेल आणि घरातील ज्येष्ठांच्या आशीर्वादाने तुमची रखडलेली कौटुंबिक कामे मार्गी लागतील. मात्र प्रेमाचा हा बहर येत असतानाच तुम्हाला तुमच्या रागावर आणि बोलण्यावर कमालीचे नियंत्रण ठेवावे लागेल. गुरुजी सावध करत आहेत की छोट्याशा गैरसमजातून एखाद्या मोठ्या वादाची ठिणगी पडू शकते. वृश्चिक राशीचा स्वभाव काहीसा संशयी किंवा घाईघाईने प्रतिक्रिया देण्याचा असतो, पण या काळात तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेणे जास्त महत्त्वाचे आहे. जर तुम्ही तिसऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून आपल्या प्रिय व्यक्तीवर संशय घेतला तर तो तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा भावनिक धक्का ठरू शकतो.
नात्यात पारदर्शकता ठेवा आणि कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना जोडीदाराला विश्वासात घ्या, तरच कोणतेही मोठे कान टाळता येईल. हा काळ तुमच्या नात्यांची पुनर्बांधणी करण्याचा आहे. संयमाने वागलात तर मकर संक्रांतीनंतर तुमच्या आयुष्यात स्थैर्य येईल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, ग्रहांची चाल कितीही आव्हानात्मक असली तरी भक्ती आणि श्रद्धा ही सर्व संकटांवर मात करण्याची शक्ती देते. गुरुजी सांगत आहेत की 3 जानेवारी ते मकर संक्रांती या काळात तुमची सुरक्षा केवळ तुमच्या हातात नसून ती दैवी शक्तीच्या हातात आहे. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ असल्याने या काळात तुम्ही हनुमान चालिसाचे दररोज पठण करणे हे तुमच्यासाठी अजेय सुरक्षा कवच ठरेल. मारुतीरायाची उपासना केल्याने तुमच्यातील रागाचे रूपांतर संयमात होईल आणि होणारे मोठे कांड किंवा अपघात टळण्यास मदत होईल. गुरुजींच्या मते हा काळ स्वतःच्या शक्तीवर गर्व करण्याचा नसून भगवंताच्या चरणी शरणागत होण्याचा आहे. तुमची ऊर्जा सकारात्मक ठेवण्यासाठी गुरुजी एक विशेष उपाय सुचवत आहेत. दररोज सकाळी अंघोळीनंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि कपाळाला चंदनाचा टिळा लावा. चंदनाचा थंडावा तुमच्यातील वाढत्या आक्रमकतेला शांत करेल. तसेच या काळात मंगळवारी आणि शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन लाल रंगाचे फूल किंवा शेंदूर अर्पण करणे अत्यंत फलदायी ठरेल. जर तुमच्या मनात काही गुप्त भीती असेल किंवा कोणाशी शत्रुत्व निर्माण झाले असेल तर बजरंग बाण पठण केल्याने तुमच्या शत्रूंचा आपोआप बंदोबस्त होईल. गुरुजी म्हणतात की तुम्ही जेवढे शांत आणि धार्मिक राहाल तेवढा ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होत जाईल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, हा 15 दिवसांचा प्रवास तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा धडा असणार आहे. गुरुजींनी दिलेले हे संकेत तुम्हाला घाबरवण्यासाठी नसून तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत सुरक्षित पोहोचवण्यासाठी आहेत. मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य उत्तरायणात प्रवेश करेल तेव्हा तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे पुन्हा उघडतील. तोपर्यंत आपल्या वाणीवर ताबा ठेवा, कोणाचेही मन दुखवू नका आणि स्वामींच्या नामाचा आधार घ्या. लक्षात ठेवा, जो स्वामींच्या छायेत राहतो त्याचे रक्षण साक्षात काळही करू शकत नाही. गुरुजींच्या या मार्गदर्शनाचे पालन करा आणि आनंदी रहा. आता व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण श्रद्धाने आणि भक्तिभावांनाने कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त, जय महाबली हनुमान लिहायला विसरू नका. त्याचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. तसेच या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.